आपण कधी-कधी असा विचार करतो, की बरोबरीचे तोडीचे जर अ, व्यक्ती असतील, पॉझिटिव्ह विचाराचे असतील, तर देणं-घेणं सोपं होतं. म्हणजे जर आपण दोन शब्द पॉझिटिव्ह बोलत असेल, तर समोरचा व्यक्तीही आपल्याला तसा छान पॉझिटिव्हिटीने बोलतो, असं आपण ऐकतो. पण आज आपण अशा व्यक्तींचं त्यांच्याकडून अशा व्यक्तींच्या अ, गोष्टी बोलणार आहोत, की त्यांच्याकडून आपण काहीतरी घेतलं पाहिजे, की ते आपल्या बरोबरीचे नाही असे सुद्धा. म्हणजेच कसे हँडिकॅप. अशा व्यक्तींकडून आपण काय घेतलं पाहिजे? हा विचार करण्याची गोष्ट आहे, की अशा व्यक्तींना खरं तर आपण काय दिलं पाहिजे असा विचार करतो ना, पण खरं तर आपण त्यांच्याकडून काय घेतलं पाहिजे हा सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. आपण अगोदर असा विचार करू, की आपण अगोदर त्यांना काय दिलं पाहिजे आणि नंतर असं पॉईंटवरती आपण विचार करू, की त्यांच्याकडून काय घेतलं पाहिजे. सगळ्यात अगोदर आपण त्यांना रिस्पेक्ट दिला पाहिजे. आपण त्यांना रिस्पेक्ट दिलाच पाहिजे, कारण अशा व्यक्तींना जर आपण रिस्पेक्ट देत नसेल ना, तर आपल्यात ती माणुसकी राहत राहिलेलीच नाही असं अ, होऊ शकतं. कारण हा व्यक्ती तर जिद्दीने उठलेला आहे, हा स्वतःचं काम स्वतः करणार आहे. भ- भले आपण त्याच्यावर विश्वास ठेवू या ना ठेवू, तो त्याचं काम करणार आहे. पण आपण थोडा तरी जे हँडिकॅप व्यक्ती आहेत ना, त्यांना रिस्पेक्ट द्यायला पाहिजे. का तर त्यांच्याकडे आपल्यापेक्षा आपल्यापेक्षा खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते, माइंडसेट खूप पॉवरफुल असतं. म्हणून ह्या कारणासाठी तरी आपण हँडिकॅप व्यक्तींना खूप छान रिस्पेक्ट दिला पाहिजे. नंतर त्यांना एन्करेज केलं पाहिजे. नंतरचा पॉईंट येतो, त्यांना एन्करेज केलं पाहिजे. म्हणजेच काय, की तू करू शकतो हा जो शब्द आहे ना, तू करू शकतेस हा जो शब्द आहे ना, ह्याच्यात खूप पॉवर आहे. भले तो व्यक्ती अ, स्वतः तर कधी डाऊन नसतोच, स्वतः तर तो कधी नाराज नसतोच. हां, त्याला कधी कधी खूप वाईट वाटतं स्वतःच्या गोष्टीची, की त्याच्या मनामध्ये खूप पॉवर आहे उडण्याची, पण ज्या हाताच्या पायाच्या जी नसा आहेत ना, त्या कमजोर असतात ना, त्याच्यामुळे तो त्याला कितीही राग आला तर तो लगेच असा बोलून दाखवत नाही. त्याच्यामुळे जर आपण फक्त त्याला थोडा सपोर्ट म्हणून एन्करेज जर केलं ना, की तू करू शकतो, माझा विश्वास आहे, हा एका शब्दाने सुद्धा त्याला खूप भारी वाटतं. म्हणून आपण आवर्जून त्यांना एन्करेज केलं पाहिजे. नंतरचा पॉईंट आहे की त्यांना अपॉर्च्युनिटी दिली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी जर आपण त्यांना अपॉर्च्युनिटी दिली ना, तर त्यांना अजून एक पाऊल टाकण्यासाठी एक एक चान्स भेटू शकतो किंवा ते पाऊल टाकण्यासाठी त्यांना तो आनंद भेटू शकतो. ही जी अपॉर्च्युनिटी आहे बिझनेसमध्ये, जॉबसाठी थोड्याशा सपोर्टची अपॉर्च्युनिटी जर देत गेलो ना, जे हँडिकॅप व्यक्ती ते अजून खूप खास त्यांच्यात प्रोग्रेस करू शकतात, ते जगात सुद्धा नाव म्हणजे सक्सेस करू शकतात, जगाचं नाव मोठं करू शकतात. फक्त त्यांना छोट्या छोट्या गोष्टीमध्ये अपॉर्च्युनिटी देण्यासाठी आपण नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि आनंदाचा असा पॉईंट आहे की आपण जर त्यांच्याबरोबर सपोर्टला जर उभं राहिलो तर नक्कीच त्यांना खूप खास वाटेल. भले आपण त्यांच्याबरोबर चोवीस तास नाही राहू शकत, भले आपण वर्षानुवर्ष त्यांच्याबरोबर नाही राहू शकत, पण ज्या वेळेस ज्या वेळेस त्यांना सपोर्टची थोडीशी गरज आहे त्यावेळेस नक्कीच थोडा सपोर्ट दिला पाहिजे. हा थोडासा सपोर्ट त्यांचं लाईफ चेंज होऊ शकते. त्यांच्या जे प्रॉब्लेम आहेत त्याला थोडेसे आनंदाचे सूर्यकिरण मिळू शकतात. त्याच्यामुळे नक्कीच आपण त्यांना सपोर्ट दिला पाहिजे. हे झालं देण्याच्या गोष्टी. पण त्यांच्याकडून काय घेतलं पाहिजे ही खूप पॉवरफुल गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्याकडून जे आपण घेतलं पाहिजे ना ते म्हणजे जिद्द. डिटर्मिनेशन जे आहे ना त्यांच्याकडे, ते डिटर्मिनेशन आपल्याला दुसरीकडे कुठेच बघायला भेटणार नाही. इतकी खास जो पॉईंट आहे ती जिद्द, ती आपण नक्कीच त्यांच्याकडून शिकलं पाहिजे, घेतली पाहिजे. थोडंसं जरी आपल्याला कुठे कापलं हाताला किंवा कुठे लागलं तर आपला जीव किती तळमळतो ना, आपण लगेच सांगतो की दुसऱ्या दिवशी जमणारच नाही. बोटाला कापलं तर आपण काय म्हणतो, गाडी चालवता नाही येणार. पण तुम्ही अशी व्यक्ती पाहिले की अहो डायरेक्ट त्यांना हाताचा पा-, भागच कमी आहे तरी ती गाडी चालवतात. म्हणजे ही जी आहे त्यांच्या डिटर्मिनेशन, हे कसं आलं, त्यांच्याकडे ती आहे, ती गोष्ट आपण शिकली पाहिजे, ती त्यांच्याकडून घेतली पाहिजे. हा पॉईंट विचार करायचा ना. नंतरचा पॉईंट येतो की सगळ्यात महत्वाचा त्यांच्याकडे जो हॅपी मोमेंट आहे त्यांच्याकडे तो त्याचा एक झराच असतो. म्हणजे त्यांच्याकडे तो आनंदी, कितीही बिकट सिच्युएशन असेल ना, ते सदैव आनंदी असतात, सदैव आनंदी असतात. तुम्ही ही गोष्ट नोटीस करून पहा, जे हँडिकॅप व्यक्ती आहेत ना ते हमेशा आनंदी असतात. ते त्याचा बाऊ करत नाही, छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ नाही करत, आपल्यासारखं बाऊ नाही करत. त्यांना काही काही गोष्टींचा त्रास असेल ना तरी ते थोडंसं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, पण जे काही सिच्युएशन सध्याची त्याच्यात ते आनंदी राहतात. त्याच्यामुळे हा पॉईंट आपण शिकून घ्यायचा त्यांच्याकडून की ते आनंदाच्या क्षणात दरवेळेस स्वतःला ठेवतात. हा पॉईंट आपण त्यांच्याकडून learn करून घेतला पाहिजे. नंतरचा पॉईंट आहे की करेज, जे धैर्य आहे ना, धैर्य, क्षमता त्यांच्याकडे कशी येते, कुठून येते आणि त्यांनी कशी जतन करून ठेवली, हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. हे जे करेज म्हणजे धैर्य, म्हणजे ते शेवटपर्यंत हलतच नाही, ते शेवटपर्यंत ते जिद्द, ते रेस सोडतच नाही. हे जे करेज आहे ना, धैर्य, हा पॉईंट आपण त्यांच्याकडून शिकला पाहिजे. म्हणजे खरं तर त्यांना आपण काय देतो ना त्याच्यापेक्षा आपण त्यांच्याकडून काय घेतलं पाहिजे हा खूप मोठा पॉईंट आहे. खरं तर मला ह्याच्यावर खूप साऱ्या अशा स्टोरी आहेत की मी तुम्हाला किती पण सांगू शकते, एक दोन तासाच्या स्टोऱ्या सांगू शकते की हे जे हँडिकॅप व्यक्ती आहेत ना, हे इतके जिद्दी का, हे इतके कष्टाळू का, हे एवढे एकदम ठाम विचारायचे का असतात, ह्याच्यावरती मी भरपूर काही तुम्हाला सांगू शकते. कारण अशा व्यक्तींना मी खूप जवळून पाहिलंय, त्यांना मी ओळखते, त्यांच्या गोष्टी मी खूप साऱ्या गोष्टी सांगू शकते, कारण त्यांच्यामध्ये खासियत आहे, त्यांच्यात खूप भारी पॉईंट आहे, त्याच्यावर मी खूप प्राऊड फील होते की त्यांच्याकडे जी गोष्ट आहे ना ती आपल्याकडे का नसते. तर सगळ्यात आता आपण जे पाहिजे की त्यांच्याकडून काय घेतले पाहिजे, हे थोडे जरी पॉईंट आपण त्यांच्याकडून घेतले तर नक्कीच आपले जे लाईफमधले जे अपडाऊनचे प्रॉब्लेम आहेत, कधी कधी आपल्याला खूप नर्वस वाटायला लागतं आणि आपण खूप नाराज होतो ना, त्यावेळेस आपण त्यांचा पॉईंट लक्षात ठेवायचा की हे जे व्यक्ती आहेत ना हँडिकॅप, हे कसे स्वतःला इतके खास ठेवतात. आणि सगळ्यातचा लास्ट पॉईंट मी तुम्हाला सांगते की त्यांच्यामध्ये आहे सेल्फ बिलीफ. सेल्फ बिलीफ म्हणजे आहे ना की मी स्वतःवर विश्वास ठेवून ते काम करणारच आहे, हा विश्वास त्यांचा खूप पॉवरफुल असतो. तुम्ही व्हीलचेअरवरती पाहिले असेल जे हँडिकॅप आहेत किंवा अ, एकदमच पाय छोटा असतो, अक्षरशः हँडिकॅपचा जो प्रोग्राम असतो ना त्याच्यात जर गेलं ना, असं माइंडला अ, एक झटका बसतो की अरे बापरे! ह्या सगळ्या सिच्युएशनमधून आपण किती सुखी आहे, असा विचार येतो. कारण जो सेल्फ बिलीफ असतो ना, त्यांच्यासारखा आपल्यामध्ये नाहीच आहे. आपण डायरेक्ट दुसऱ्यावर डिपेंड असतो, पण त्यांच्यात आहे. म्हणजे दिसायला कमी आहे, अ, हाताचा पार्ट कमी आहे, तरी सुद्धा ते खूप छान कामं करतात. हे सगळं कसं शिकून येतात हेच मला कळत नाही. तर आपण ॲटलिस्ट त्यांना जे काही थोडंफार देत होतो त्यांच्याकडून घेण्यासारखं खूप आहे. आपल्याला असं वाटत असेल त्यांच्याकडून काय घ्यायचं आहे, ते आपल्यापेक्षा त्यांच्याकडे पार्ट कमी आहेत, काय त्यांच्याकडून घेता येईल, असा आपण विचार करतो ना, इथेच आपला कुठेतरी इगो आहे ना वाढत असतो. खरं तर त्यांच्याकडून शिकण्यासारखी खूप गोष्टी येतात, फक्त तशी नजर आपली ठेवली पाहिजे. म्हणजे काय होईल, आपण डिप्रेशनमध्ये जाणार नाही. जर आपण कधी डिप्रेशनमध्ये गेलो तर त्यांच्याकडचा पॉईंट एक जरी आपण घेतला ना, तर आपली सगळी काही लाईफ आहे ना खूप छान आनंदात जाईल. हा पॉईंट आवर्जून लक्षात ठेवा. आणि जे काही हँडिकॅप आहेत ना, त्यांच्याकडून जे आपण म्हणत असतो ना, आपण त्यांना दिल्याशिवाय, त्यांना मदत केल्याशिवाय त्यांची लाईफ चालणार नाही, आपण ज्या ह्या विचारात आहोत ना, हा एकदम रॉंग आहे. खरं तर आपल्याला त्यांच्याकडून घ्यावा लागणार आहे पॉईंट, विचार, त्यांचे जे जे विचार आहेत ते आपल्याला शिकावं लागतील. हा पॉईंट आवर्जून लक्षात ठेवा. आणि अशाच प्रकारे जे काही हँडिकॅप आहेत ना, त्यांच्या आपण थोडी तरी मदत करू आणि खूप छान आनंदाचा त्यांचा भाग होऊ. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि असाच व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक करत राहा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच कमेंट करा. तर thank you.